आज अशा महत्त्वाच्या सहा गोष्टी तुम्हाला सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट कधीच गमावणार नाही. गमावलेला असेल तर तो तुम्हाला परत मिळवायला नक्कीच मदत होईल. व्हिडिओ होणार आहे इंटरेस्टिंग, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येक वेळी जेव्हा कोणी तुमच्यावर ओरडतं आणि तुम्ही गप्प बसून राहता तेव्हा तुमचा सेल्फ रिस्पेक्ट मरण पावतो. प्रत्येक वेळी तुम्ही हो म्हणता जेव्हा तुमचं अंतर्मन नाही म्हणत होतं तेव्हाही तिथे तुमची किंमत संपलेली असते. आणि सेल्फ रिस्पेक्ट म्हणजे फक्त गर्व, ॲटिट्यूड नाही, तर स्वतःच्या मूल्यांची कायम जाणीव ठेवणं होय. नंबर एक, योग्य लोकांमध्ये तुमचा वेळ, लक्ष आणि प्रेम वाटलं पाहिजे. लोक फक्त बोलतात मी सगळ्यांना सारखं वागवतो, पण हे फार मोठं आत्मघातकी विधान आहे. सगळे लोक सारखे नसतात, म्हणूनच सगळ्यांना सारखं वागवलं तर तुमचं नुकसान होतं. माणसं निवडताना सगळ्यात आधी त्यांची एनर्जी बघा. कुणाबरोबर बोलून झाल्यावर मनाला शांतता वाटते, आनंद वाटतो की मानसिक थकवा येतो हे आधी पडताळून घ्या. ज्यांच्यासोबत स्वतःला हलकं वाटतं, शांत वाटतं तेच लोक आयुष्यात ठेवा, बाकीचे सगळे पटापट कटिंग करा. नंबर दोन, तुमचं वागणं दुसऱ्यांच्या वागणुकीनुसार कधीच बदलू देऊ नका. जर कोणी उद्धटपणे बोललं, दुर्लक्ष केलं तरी तुमचं नीटसं बोलणं, नम्र वागणं हे अचानक टोकाचं किंवा खवखवट होऊ देऊ नका. कारण जर आपला चांगुलपणा दुसऱ्याच्या वागणुकीवर अवलंबून असेल ना, तर मग आपण स्वाभिमानी नाही, आपण फक्त प्रतिक्रिया देणारे एक यंत्र झालेलो आहोत. स्वतःची पातळी स्वतःच ठरवायची असते. दुसऱ्याच्या पातळीवर खाली जाऊन स्वतःची मनशांती कधीही गमावू नका. अशी चूक जर केली असेल तर ती लगेच सुधारा. नंबर तीन, गप्प बसणं म्हणजे कमजोरी नाही, ती तुमची ताकद असते. पण केव्हा गप्प बसलं पाहिजे आणि कोणत्या वेळेवरती बोललं पाहिजे ना, हे आपल्याला लक्षात घ्यायला हवं. बोलून दाखवणं प्रत्येकालाच जमतं, पण गप्प राहून आत्मसन्मान जपणं हे फक्त मानसिकदृष्ट्या खंबीर लोकांनाच जमतं. जेव्हा कोणी मुद्दाम तुम्हाला टोकतो, खोडसाळ बोलतो, टोमणे मारतो, तेव्हा शांत राहणं म्हणजे कमकुवतपणा नव्हे, ती स्वनियंत्रणाची उंची असते. कधीकधी उत्तर न देणं हे सर्वात मोठं उत्तर असतं आणि याचा दुसऱ्यावर खूप खोल परिणाम होतो. म्हणून जेव्हाही अशी कुचकी माणसं भेटतात ना, तेव्हा लगेच प्रत्युत्तर देऊ नका, अगदी शांत बसा. नंबर चार, सेल्फ रिस्पेक्ट वाढवायचा असेल तर माफ करणं शिका, पण पुन्हा संधी देणं टाळा. कोणी तुमचा अपमान केला आणि तुम्ही माफ केलं, छान, पण जर त्याला पुन्हा आयुष्यात तितकंच महत्त्वाचं स्थान दिलं तर ते माफ करणं नव्हे, तर ती तुम्हाला झालेली दुर्बुद्धी आहे.
माणूस एकदा चुका करतो समजतं, पण जर त्याला नेहमी नेहमी तशीच चुका करायची परवानगी दिली ना, तर मग तुमचा सेल्फ रिस्पेक्ट संपतो आणि त्याची ती चूक सवय बनायला लागते.
नंबर फाईव्ह, जेव्हा लोक
तुमच्याकडे दुर्लक्ष करतात तेव्हा तुम्ही स्वतःमध्ये अधिक गुंतून जायला शिका. जेव्हा कुणी तुमचे मेसेज बघूनही रिप्लाय करत नाही, फक्त तुमचे स्टेटस बघायला हजेरी लावत असतात, मुद्दाम दुर्लक्ष करत असतात, तुमच्यासोबत संवाद टाळत असतात, तेव्हा अरे काय झालं, तू असं का करतोय, असं का वागतोय, असं लगेच तुम्ही विचारायला जाऊ नका. त्यांचं दुर्लक्ष झालेलं पाहून स्वतःवरचा फोकस अजून तीव्र करा. काहीतरी रोज नवीन शिका, स्वतःचं लक्ष वेगळ्या गोष्टींमध्ये लावा. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, स्वतःवर प्रेम करणं म्हणजे अहंकार किंवा स्वार्थीपणा नव्हे, तर ती तुम्ही तुमचा आत्मसन्मान टिकवण्यासाठी केलेली सुरुवात असते. नंबर सहा, स्वतःला सिद्ध करण्याच्या नादात स्वतःला कधीच हरवून बसू नका, कधीच गमावून बसू नका. प्रत्येक वेळी सिद्ध करण्याची गरज जिथे पडते ना, तिथे आपण चुकीच्या लोकांमध्ये जगतोय हे लक्षात घ्या. कोणी तुमच्यावर विश्वास ठेवत नसेल तर त्यांच्या अपेक्षांचं ओझं उचलूच नका. आपलं खरं मूल्य सिद्ध करायचं असेल तर शांत राहून काम करत राहा.
शेवटचं वाक्य हे मनामध्ये नेहमीसाठी कोरून ठेवा.
बघणाऱ्यांची जी नजर असते ना, ती एक दिवस आपोआप बदलायला लागते.
स्वतःची किंमत जपायची असेल तर सगळ्यांचंच.
ऐकायचं नाही आणि सगळ्यांनाच समजावून सांगत बसायचं नाही. स्वतःवर लक्ष द्यायला शिका, चांगल्या कामांमध्ये फोकस करा, स्वतःसाठी जगायला शिका, जे आवडतं ते करण्यामध्ये वेळ घालवा आणि जिथे नाही म्हणायला पाहिजे ना त्याच वेळी तिथे नाही म्हणायलाही शिका. बघा, तुमच्या सेल्फ रिस्पेक्टला कुणीच कधी धक्का लावू शकणार नाही. माहिती आवडली असेल तर लाईक, कमेंट नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ज्यांना गरज आहे व्हिडिओची त्यांना नक्की शेअर करा. पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, मनापासून धन्यवाद.